धनंजय मुंडेंच्या सोबत मागच्या 2.5 वर्ष मागच्या काळात मंत्री असताना, पालकमंत्री असताना सावलीसारखे असणारे वाल्मीक कराड हे बीडच्या मस्साजोग प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत आणि या वाल्मिक कराडांनी धनंजय मुंडे यांच्या शासकीय बंगल्यावर खंडणीसाठी, धनंजय मुंडे यांच्या शासकीय बंगल्यावर खंडणीसाठी लोकांना धमकावल्याचं सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे. आणि या गोष्टी सत्य असतील तर याच्यात धनंजय मुंडे सुद्धा आरोपी आहे. जर तुम्ही लिंक खंडणीची लावत असाल, खंडणीनंतर अपहरणाची लावत असाल, अपहरणानंतर खुनाची लावत असाल, तर ही खंडणी मागण्याच्या आधीच्या बैठका झाल्या ही सुद्धा लिंकमध्ये येतं आणि याच्यात धनंजय मुंडे असले पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आमची आहे. सभागृहात निश्चित ही भूमिका आम्ही मांडू. मुख्यमंत्र्यांनी अधपतनाची व्याख्या बदलली असेल तर मला माहिती नाही, परंतु ज्या व्यक्तीच्या बंगल्यावर खंडणीसाठी बैठका होतात, बैठका जे घेतात ते 302चे मुख्य आरोपी ठरतात. हे नैतिक अधपतन आहे की नाही आहे हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.